भारतीय जवानांच्या शौर्याचा आनंदोत्सव, तळोद्यात भाजपा कार्यकर्त्यांचा जल्लोष. भारतीय जवानांनी पाकिस्तानवर केलेल्या यशस्वी कारवाईमुळे आज तळोदा शहर आणि तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गांवर फटाके फोडून आणि घोषणाबाजी करत भाजपा कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने माता भगिनी आणि नागरिक या आनंदोत्सवात सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांनी देशाचे कणखर नेतृत्व असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. त्यांच्या खंबीर भूमिकेमुळेच भारतीय जवानांना शत्रूंना धडा शिकवण्याचे सामर्थ्य मिळाल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. तसेच भारतीय जवानांच्या शौर्याला आणि पराक्रमाला सर्वांनी एकमुखाने सलाम केला. पहलगाम येथे झालेल्या दुर्घटनेत शहीद झालेल्या अठ्ठावीस जवानांना यावेळी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या जवानांच्या बलिदानाला आज भारत सरकारने आणि भारतीय जवानांनी योग्य न्याय मिळवून दिल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. एकंदरीतच भारतीय जवानांच्या या धाडसी कामगिरीमुळे तळोदा शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
आज भारतीय जनता पक्ष तळोदा शहर, तळोदा तालुक्याच्या वतीने काल पाकिस्तानावर झालेला आपल्या जवानांनी केलेल्या हल्ल्याचा आनंदोत्सव मनवण्यासाठी आमचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी हजर आहेत. आणि मोदी साहेबांनी सांगितलं होतं काही एकेकाला शोधून शोधून मारणार. काल मोदी साहेबांनी आपला शब्द पूर्ण केला आणि आमच्या ज्या माता भगिनींचे सिंदूर पुसलं गेलं होतं, त्या सिंदूरचं नाव देऊन या काल अटॅक केलेलं आहे, त्याचं नाव आहे सिंदूर ऑपरेशन. म्हणून मोदी साहेबांचे, या देशाचे रक्षामंत्री, देशाचे गृहमंत्री व आमच्या सैन्याचे सर्व भारतीय जनता पक्ष तळोदा शहराच्या वतीने मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. धन्यवाद. भारत माता की.